म्हणजे अजून पुढं जावावा असा माझा मुलगा.
कशी परिस्थिती साधारण तुमची आहे पहिल्यापासून?
पहिले खूप गरीब परिस्थिती, म्हणजे पहिले म्हणजे पहिले कामं करायचे हुडकायचं तेव्हा चांगले होते, पण ते जिथून ॲक्सिडंट झाले ना तिथून पोरा पण झाली, म्हणजे शाळा शिकणारा, तर ती तेवढ्यातच ॲक्सिडंट झाला. तर शिक्षणासाठी पण पैसे जास्त आम्हाला भेटत नव्हतं. शिक्षणाला असं म्हणजे कोण पण मदत करायचं.
काय काम करता आता सध्या कसं?
आता असंच रोजगारचं काम करतो आम्ही, कुठं भेटला तिकडं. त्या पण
मुलगा मोठा झालाय, मुलगा आता पदक मिळवलंय, आता काय अपेक्षा वाटते?
दोन दिवस भेटला तर 2 दिवस घरी असं.
मग त्याचा खर्च तुम्ही कसं करा, शाळेत वगैरे कसं कुठे पाठवलं?
ते असंच मग कोणाकडून उसणं घ्यायचं, कोणी मदत करायचं. जास्ती करून तर मदत दिनेश खिलारे त्यांनी मदत केली आम्हाला.
शेती वगैरे आहे का तुम्हाला काय?
नाही, शेती नाही. एखादा लोकांची जमीन लावता.
आता इतकी मोठी स्पर्धा जिंकलाय तो, अजून पुढच्या स्पर्धा जिंकायला काय भावना आहेत नेमक्या, तुम्हाला काय वाटतं देशासाठी खेळावं त्यांनी?
खेळा देशासाठी खेळावं त्यांना, पुढं जावावं. आता गरीब परिस्थिती आहे तशीच नाही राहिली पाहिजे आमची गरीब परिस्थिती.